नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा Creative Math Marathi या आपल्या YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. परीक्षेला नेहमी येणारे प्रश्न इयत्ता दहावी गणित भाग 2 ची ही अतिशय महत्वाची सिरीज चालू आहे. ज्या विद्यार्थ्यांना गणित आणि गणित भाग 2 विषय अवघड जातोय त्या विद्यार्थ्यांसाठी ही सिरीज खूप महत्वाची आहे आणि ज्यांना चांगले मार्क मिळतात त्यांच्यासाठी सुद्धा खूप महत्वाची आहे. या सिरीजमध्ये आपण काय करतोय की प्रत्येक एका व्हिडिओमध्ये बोर्डाच्या परीक्षेला हमखास येणारा एखादा प्रश्न असतो तर त्यावर आपण चर्चा करतोय. म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण काय करतोय, एक संकल्पना घेतोय आणि त्या संकल्पनेवर आधारित बोर्डाच्या परीक्षेला विचारला गेलेला प्रश्न किंवा विचारला जाणारा प्रश्न यावर चर्चा करतोय. ही सगळी इम्पॉर्टंट गणितांची सिरीज चालू आहे. तर या सिरीज मधली ही 13वी व्हिडिओ आहे मित्रांनो. तर सगळ्यांचं या 13व्या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज आपण चौरसाचा कर्ण कसा काढायचा, चौरसाची बाजू कशी काढायची, या दोघांपैकी एका कन्सेप्टवर आधारित 100% एक प्रश्न विचारला जातो. कधी 2 मार्काला असतो, कधी 1 मार्काला असतो, पण प्रश्न विचारला जातो. एक एक मार्क आपल्यासाठी खूप महत्वाचे आहे, कारण थेंबे थेंबे तळे साचे. एका एका थेंबामधून जसं तळं साचतं तसं एक एक अर्धा अर्धा मार्क मिळून आपले 40 मार्क होतात. त्याच्यामुळे प्रत्येक कन्सेप्ट महत्वाचे. तर जाऊयात या संकल्पनेकडं. बघा मित्रांनो, ही संकल्पना जी आहे याच्यामध्ये बघा दोन पद्धतीनं हे गणित सोडवू शकताय. कधी कधी मल्टिपल चॉईस ला आलं, एका मार्काला आलं तर छोट्याशा स्टेपमध्ये तुम्ही सोडवू शकताय, 2 मार्काला आलं तर डिटेलमध्ये सोडवलं पाहिजे. तर दोन्ही गोष्टी मी तुम्हाला सांगून ठेवतो. बघा एक प्रश्न आहे, मार्च 2020 ला आलेला प्रश्न, चौरसाच्या बाजूंची लांबी. समजा माझ्याकडे एक चौरस आहे, अशा प्रकारे आपण एक चौरस काढू. चौरस म्हणजे काय हे माहिती आहे तुम्हाला? बघा चौरस म्हणजे काय, ABCD समजा हा चौरस आहे. ज्या चौकोनाचे सगळे कोन काटकोन असतात आणि ज्या चौकोनाच्या सगळ्या बाजू एकरूप असतात त्या चौकोनाला आपण म्हणतो चौरस म्हणतो. ओके, चौरस, सगळे कोन काटकोन आणि त्याचबरोबर सगळ्या बाजूंची लांबी जी आहे ती सारखी असते. सगळे कोन काटकोन, सगळे कोन एकरूप आणि सगळ्या बाजू एकरूप. आता इथं बाजूंची लांबी 10 आहे. समजा ही 10 सेंटीमीटर आहे, ही बाजू आपल्याकडे 10 सेंटीमीटर आहे, ही बाजू आपल्याकडे 10 सेंटीमीटर आहे आणि ही बाजू पण आपल्याकडे 10 सेंटीमीटर आहे. तर कर्णाची लांबी काढा. आता कर्णाची लांबी म्हणजे बघा हा AC हा एक कर्ण आहे. समजा या कर्णाची लांबी मला काढायची आहे. बघा आता इथं आपण लिहू चौकोन ABCD. ABCD हा काय बाबा एक चौरस आहे, हा एक चौरस आहे, चौरस आहे. 2 मार्काला जर विचारलं तर हे डिटेलमध्ये लिहायचं, बाकी शॉर्टकट पण मी तुम्हाला सांगतो. चौरस आहे. आता याच्यामध्ये बाजू बरोबर किती आपल्याला दिले, बाजू बरोबर आपल्याला दिले 10 सेंटीमीटर. चौरसाची बाजू 10 सेमी आहे आणि आपल्याला काय करायचंय, कर्ण काढायचा आहे. तर आपण AC ला कर्ण म्हणू. बघा आपण काय करू, काटकोन त्रिकोण ABC मध्ये असं लिहू बाबा, त्रिकोण ABC हा काटकोन त्रिकोण आहे. हा कुठला त्रिकोण आहे बाबा, काटकोन त्रिकोण आहे असं आपण म्हणू शकतो. काटकोन त्रिकोण आहे, ठीक आहे. मग काटकोन त्रिकोण असेल तर कुठलं प्रमेय वापरतो, पायथागोरसचं प्रमेय. म्हणून आपण म्हणायचं पायथागोरसच्या प्रमेयानुसार, पायथागोरसच्या प्रमेयानुसार, ओके, प्रमेयानुसार मग पायथागोरसच्या प्रमेयानुसार सूत्र काय तयार होईल इथं? AC चा वर्ग, कोणाचा वर्ग बाबा? AC चा वर्ग बरोबर AB वर्ग अधिक BC चा वर्ग, AB चा वर्ग अधिक BC चा वर्ग बरोबर. AB किती? 10 आहे, 10चा वर्ग, BC पण 10 आहे, त्या 10चा वर्ग बरोबर. या 10चा वर्ग 100, पलीकडच्या 10चा वर्ग पण 100, 100 आणि 100 झालं 200. AC चा वर्ग 200, मग AC बरोबर किती? 200चं वर्गमूळ वर्गमुळात 200. आता 200चं वर्गमूळ निघत नाही, 100 गुणिले 2, आतमध्ये अवयव पाडा, 100चे बाहेर आले 10, 10 वर्गमुळात 2 सेमी. आपला जो कर्ण जो आहे तो किती आला? कर्ण AC जो आहे तो 10 वर्गमुळात 2 सेमी. मग तुम्ही म्हणू शकताय की या चौरसाचा कर्ण 10 वर्गमुळात 2 सेमी. जर मित्रांनो तुम्हाला 2 मार्काला प्रश्न विचारला गेला, 3 मार्काला विचारला गेला तर असं डिटेलमध्ये आलं पाहिजे. पण जर तुम्हाला मल्टिपल चॉईस मध्ये जर प्रश्न विचारला गेला तर तुम्ही कसा करणार? मल्टिपल चॉईस मध्ये जर प्रश्न विचारला गेला बहुपर्यायमध्ये 1 मार्काला, तर बघा एक सूत्र येतं, चौरसाची बाजू, चौरसाची बाजू, चौरसाची बाजू एक सूत्र आहे, बाजू बरोबर 1 छेद वर्गमुळात 2 गुणिले कर्ण, हे एक सूत्र लक्षात घ्या. आणि जर तुम्हाला कर्ण विचारला, चौरसाचा कर्ण, चौरसाचा कर्ण, चौरसाचा कर्ण जर विचारला तर वर्गमुळात 2 गुणिले बाजू किंवा बाजू गुणिले वर्गमुळात 2, बाजू गुणिले वर्गमुळात 2. ठीक आहे, हे सूत्र दोन्ही लक्षात घ्या. आता कर्ण विचारलाय, बाजू किती दिले? 10, मग इथं बाजू लिहिली 10 आणि वर्गमुळात 2 सेमी झालं. म्हणजे हे तुमचं पटकन येतं, लक्षात घ्या. चौरसाची बाजू बरोबर 1 छेद वर्गमुळात 2 गुणिले कर्ण आणि चौरसाचा कर्ण बरोबर बाजू गुणिले वर्गमुळात 2. हे एवढं सूत्र तुम्ही 2 लक्षात ठेवा. जसा प्रश्न येईल तसं तुम्हाला ते सूत्र वापरू शकता शॉर्टकटमध्ये. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा एक प्रश्न. आता याच्यावर आधारित आणखी एक प्रश्न बघू. आता आपण या प्रश्नात काय बघितलं, बाजू दिली होती. आता ही बाजू 10 सेमी आहे, कधी कधी 20 सेमी दिली जाईल, कधी 25 सेमी दिली जाईल, कधी 15, कधी 12, आकडा बदलेल पण गणित हेच राहील. आता याच्या उलटा प्रश्न विचारला जातो, कधी कधी चौरसाचा कर्ण दिला जातो आणि चौरसाचा कर्ण दिलाय तर त्या कर्णावरून चौरसाची बाजू काढा असा प्रश्न विचारला जातो. तर आता आपण हा प्रश्न बघूयात. चौरसाचा कर्ण दिलाय, यावरून चौरसाची बाजू काढा, सप्टेंबर 2021 ला विचारला गेलेला प्रश्न. पण या प्रश्नाकडे जाण्याच्या अगोदर एक इम्पॉर्टंट गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो. गणित भाग 1 आणि गणित भाग 2 जर तुम्हाला अवघड जात असेल तर काळजी करू नका. तुमच्यासाठी आपण आपल्या ऍपवर, ऍपचं नाव आहे Creative Math Marathi, जे आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे तेच ऍपचं नाव आहे. या ऍपवर आपण एक स्पेशल कोर्स बनवलाय गणित भाग 1 आणि 2च्या व्हिडिओचा. याच्यामध्ये काय केलंय, प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओ बनवल्यात. या व्हिडिओमध्ये आपण आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या महत्वाच्या प्रश्नांवर चर्चा केलेली आहे आणि आठवड्यातून 3 दिवस लाईव्ह सुद्धा आपण या कोर्समध्ये येत असतो. तर मित्रांनो, कोर्स जर तुम्ही परचेस केला तर तुम्हाला लाईव्ह लेक्चर पण अटेंड करायला मिळतील आणि अपलोडेड व्हिडिओ सुद्धा बघायला मिळतील. या सगळ्या व्हिडिओचा फायदा तुम्हाला तुमच्या शाळेतल्या सहामाही परीक्षेमध्ये होईल, पूर्व परीक्षेमध्ये होईल आणि बोर्डाच्या परीक्षेला सुद्धा होईल. ओके, त्यामुळे हा कोर्स परचेस करा. फक्त 49 रुपये प्रत्येक महिन्याला तुम्हाला भरायचे आहेत, त्याच्यामध्ये तुमची गणिताची संपूर्ण तयारी होईल. आता हा प्रश्न बघा, या प्रश्नामध्ये मला काय दिलंय, या प्रश्नामध्ये चौरसाचा कर्ण दिलाय 12 वर्गमुळात 2. आता बघा या ठिकाणी समजा ABCD ही एक बाजू आहे, सॉरी हा एक चौरस आहे. या चौरसाचा जर विचार केला तर चौरसाच्या सगळ्या बाजू एकरूप असतात. आता चौरसाची बाजू आपल्याला माहिती नाही, मग चौरसाची बाजू समजा x semi x semi x semi आपण या ठिकाणी मानली आणि आपल्याला चौरसाचा जो कर्ण आहे हा कर्ण मला किती दिलाय, 12 वर्गमुळात 2 दिलाय कर्ण, आणि चौरसाची बाजू आपल्याला काढायची आहे. तर बघा काय करायचं, इथं लिहायचं बाबा चौकोन ABCD हा चौरस आहे, चौकोन ABCD हा चौरस आहे, हा चौरस आहे, हा काय बाबा एक चौरस आहे. ओके, चौरस आहे. आता या चौरसामध्ये आपल्याकडे हा जो त्रिकोण आहे, त्रिकोण ABC हा एक काटकोन त्रिकोण आहे, बरोबर. मग या ठिकाणी चौरसाची बाजू जी आहे, चौरसाची बाजू आपण काय म्हणले बाबा, बाजू बरोबर x semi मानू. ठीक आहे. आता काटकोन त्रिकोणामध्ये ABC या काटकोन त्रिकोणामध्ये पायथागोरसच्या प्रमेय आपण या ठिकाणी वापरू. बघा काटकोन त्रिकोण ABC मध्ये, काटकोन त्रिकोण ABC मध्ये कुठल्या प्रमेयानुसार, पायथागोरसच्या प्रमेयानुसार, पायथागोरसच्या प्रमेयानुसार. ओके, प्रमेयानुसार काय सूत्र तयार होणार बाबा पायथागोरसच्या प्रमेयानुसार? बघा AC वर्ग बरोबर AB वर्ग अधिक BC वर्ग, एकदम सोपं आहे. AC वर्ग बरोबर AB चा वर्ग अधिक BC चा वर्ग. AC चा वर्ग, AC किती 12 वर्गमुळात 2 आहे, कर्ण 12 वर्गमुळात 2 आहे, 12 वर्गमुळात 2 चा वर्ग. AB x आहे, x चा वर्ग, BC पण x आहे, x चा वर्ग, कारण चौरसाची बाजू आपण x म्हटलंय. 12 चा वर्ग 144, वर्गमुळात 2 चा वर्ग 2, x वर्ग x वर्ग 2 x चा वर्ग. या दोन्ही ठिकाणी बघा हे 2 2 गेले, मग काय राहिलं बाबा 144 बरोबर x चा वर्ग, x चा वर्ग 144, x बरोबर किती 144 चा वर्गमूळ 12, 12 सेमी, म्हणजे चौरसाची बाजू किती आली 12 सेमी. ओके, हे एक झालं, चौरसाची बाजू 12 सेमी. 2 मार्काला जर प्रश्न आला तर अशा प्रकारे आपण त्याचं उत्तर लिहिलं पाहिजे. पण 1 मार्काला जर प्रश्न आला किंवा बहुपर्यायी मध्ये आला तर आपण असं सुद्धा लिहू शकतो, चौरसाची बाजू बरोबर 1 छेद वर्गमुळात 2 गुणिले कर्ण, बरोबर. आता बघा 1 छेद वर्गमुळात 2 गुणिले कर्ण काय, कर्ण आपल्याकडे कुठे गेला बाबा, कर्ण 12 वर्गमुळात 2 सेमी, कर्ण आहे 12 वर्गमुळात 2 सेमी. आता वर्गमुळात 2 वर्गमुळात 2 गेले किती राहिले बाबा 12 सेंटीमीटर. म्हणजे जर तुम्हाला बहुपर्यायी प्रश्न आला, उत्तर शोधायचं असेल तर एवढं कॅल्क्युलेशन करायला वेळ जाईल, मग हा शॉर्टकट तुम्ही वापरू शकताय. ठीक आहे, तर बघा मित्रांनो बाजूला होतोय मी, याचा स्क्रीनशॉट तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, आजच्या या चर्चेमध्ये आपण इथेच थांबूयात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्ही अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.